सदरबाजार पोलीस ठाणे हद्दीतील दोघावर एमपीडी अंतर्गत कारवाई. गुन्हेगारांनी दहशत निर्माण केल्यास अशाच कारवाईचा इशारा. जालना शहरातील दोन गुन्हेगारावर एमपीडी अंतर्गत सदरबाजार पोलिसांनी कारवाई केली असून त्यांची रवानगी हर्सुल कारागृहात करण्यात आली, अशी माहिती पोलीस निरीक्षक प्रशांत महाजन यांनी आज बुधवार दिनांक 24 जानेवारी 2024 रोजी दुपारी 1 वाजता दिली आहे. असे गुन्हे करणाऱ्यावर देखील अशा स्वरूपाची कारवाई करण्यात येईल, असा इशारा देखील प्रशांत महाजन यांनी दिला आहे. जालना शहरातील मंगळबाजार परिसरात जातीय दंगल घडवून आणणारे अभिलेखावरील गुन्हेगार तसेच जीवे ठार मारण्यास कारणीभूत असलेल्या शेख अरबाज उर्फ टी बाबा आणि शेख तन्वीर उर्फ तन्नूलाला यांच्यावर एमपीडी अंतर्गत कारवाई करण्यात आली असून त्यांना एक वर्षासाठी स्थानबद्ध ठेवण्याचे आदेश जिल्हाधिकारी यांनी दिले. त्यामुळे त्यांची रवानगी हर्सुल कारागृहात करण्यात आली आहे. दिनांक 20, 21 आणि 22 दरम्यान वेगवेगळ्या ठिकाणावरून पाच जणांकडून तीन तलवारी, एक कोयता आणि दोन चाकू असे शस्त्र जप्त करण्यात आलेत. शिवाय त्यांची दुचाकी देखील जप्त करण्यात आली आहे. दिनांक 22 जानेवारी 2024 रोजी वीर शिवलिंग या मंदिरात चोरी झाली होती. त्याचा देखील छडा लावून चोरीला गेलेला पूर्ण मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे, अशी देखील माहिती पोलीस निरीक्षक प्रशांत महाजन यांनी दिली आहे.
बाजार पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये 27/8/2023 रोजी मंगलबाजार परिसरामध्ये जातीय दंगल घडवून आणणारे तसेच अभिलेखावरील गुन्हेगार तसेच जीवे ठार मारण्यास कारणीभूत असलेले इसम शेख अरबाज उर्फ टी बाबा तसेच शेख तन्वीर उर्फ तन्नू लाला या दोन सराईत गुन्हेगारांना एमपीडीएची कारवाई करण्यात आलेली असून या एमपीडीए अंतर्गत दोघांना माननीय कलेक्टर साहेबांनी एक वर्षाकरता स्थानबद्ध ठेवण्याचे आदेश दिलेले आहेत. त्याप्रमाणे या दोघांना औरंगाबाद हर्सुल या ठिकाणी जमा करण्यात आलेला असून अशा प्रकारच्या कारवाईमुळे जातीय दंगल सदर बाजार हद्दीत तसेच जालना हद्दीत, जालना पोलीस स्टेशन, जालनाच्या सर्व विभागामध्ये जर कोणी करत असेल तर त्याच्यावरती पोलीस अशा प्रकारची कडक कारवाई नेहमीच करत राहील. तसेच दिनांक 20, 21 आणि 22 ह्या दिवशी जालन्यामध्ये राम कलश तसेच श्रीराम मंदिराच्या कलश मिरवणुकीच्या दरम्यान वेगवेगळ्या ठिकाणावरून पेट्रोलिंग करत असताना पाच लोकांच्याकडून तीन तलवारी, एक कोयता व दोन चाकू असे मंगल बाजार, कादराबाद परिसर व मोदीखाना या संवेदनशील भागामध्ये पेट्रोलिंग करत असताना त्यांच्याकडून जप्त करण्यात आलेले आहे. तसेच त्यांची मोटरसायकलही जप्त करण्यात आली. तसेच दिनांक 21 22/1 रोजी वीर शिवलिंगायत गवळी समाजाचं मंदिर आहे. या मंदिरातील चोरी झालेली होती. त्या चोरीचा छडाई 24 तासाच्या आत पोलिसांनी लावून त्यातला सर्व मुद्देमाल हा जप्त करण्यात आलेला आहे. या कारवाईमध्ये पोलीस उपनिरीक्षक नरोडे साहेब तसेच डीबीचे सर्व अंमलदार यांचा सहभाग होता.